हे नदीला आंघोळीसाठी गेले आणि तिथे त्यांचा त्या नदीमध्ये त्यांचा बुडून अंत झाला. त्यातील एक मुलगा बाहेर मिळून आला, दुसरा मुलगा न मिळाल्यामुळे जी SDRFची टीम त्याला शोधण्यासाठी आली होती, हे शोधकार्य 25ला सकाळी चालू झालं. त्यामध्ये एक स्थानिक तिथं रहिवासी असलेला माहितगार हा गणेश देशमुख त्या टीममध्ये, त्या होडीमध्ये जी SDRFची टीम आली होती त्यामध्ये बसला आणि दुर्दैव असं की पहिल्यांदा गेल्या गेल्या त्या भोवऱ्यामध्ये ती बोट अडकली. त्यात शाहीद <clears throat> PSI Shinde, दुसरे जे आहे कॉन्स्टेबल ते वाघ आणि तिसरा पावरे यांच्याबरोबरच हा गणेश देशमुख हा मदतीला गेला होता आणि त्यात त्यांचा बुडून अंत झाला. असे चौघही त्या दिवशी तिथे त्या नदीमध्ये शहीद झाले. आणि ही घटना घडल्यानंतर पूर्ण गावाला, पूर्ण तालुक्यातील सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली. अतिशय चांगला उमदा मुलगा जो कुटुंबाचा करता होता तो त्यात गमावला गेला. हे दुःख त्यांच्या कुटुंबाला न पेलवण्यासारखं ना गावाला पेलवण्यासारखं. त्यातूनही मार्ग काढण्यासाठी पूर्ण तिथे <clears throat> आदरणीय पालकमंत्री नामदार विखे साहेबही तिथं घटनास्थळी येऊन गेले, कुटुंबाचंही सांत्वन केलं. त्याचबरोबर खासदार लोखंडे साहेब आले होते, आमदार लहामटे साहेब आले होते, माजी आमदार वैभवराव पिचड आले होते. त्यांनी सगळ्यांनी सांत्वन करून जेवढी शक्य होईल तेवढी मदत ही त्या शाहिदांना शासकीय पद्धतीने तशीच गणेशलासुद्धा शासकीय पद्धतीने कशी मदत करता येईल असं त्यांनी ते जाहीर केलं. त्याच दिवशी नामदार विखे साहेबांनी 10 लाख रुपये प्रत्येकी आणि जे गणेशचे जे मुलं आहेत त्यांच्या शैक्षणिक जो खर्च येणार आहे पूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत ते त्यांनी पेलवण्याचं मान्य केलं, ते दाखवलं. परंतु हा प्रकार एवढा वाढत गेला की ज्यांनी अजूनही त्या कुटुंबाची ओळख नाही, त्या कुटुंबाकडे घरी आले नाही, काही नाही, परंतु सुगाव गावचं नाव घेऊन आणि अति त्याबद्दल लई दुःख झालं हे सांत्वन दाखवून इथं तहसील कचेरीमध्ये तहसीलदारांना येऊन निवेदन देणे, आंदोलन करणं हे काही सुगाव बुद्रुकची जी सकाळी ग्रामसभा झाली यात हे काही पसंत झालेलं नाही. आणि म्हणून सुगाव ग्रामस्थांनी सुगाव ग्रामस्थांची ग्रामसभा झालेली आहे यात असा निर्णय झालेला आहे की शासन, अधिकारी आणि गाव पातळीवर त्यांचं जे गणेशचं जे दुःखद निधन झालं, या दुःखात त्या कुटुंबाला काय मदत करायची, काय सहकार्य करायचं हे निश्चित झालेलं आहे. कृपा करून त्या मयत गणेशचं भांडवल करून कुणी राजकीय पोळी जर भागवणार असेल तर त्यांनी असं कृपा करून करू नये. जेवढी शक्यतो होईल मदत तर तेवढी न सांगता त्या कुटुंबाला भेटून ती मदत करावी आणि जी घटना झालेली या घटनेबद्दल सहानुभूती ठेवावी अशी माझी नम्र विनंती आहे.